परीक्षा संचालक हाय हाय! Students power! Nations power! Nations power! Students power! पुनर्मूल्यांकन मोफत झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. परीक्षा संचालक साहेब, हमें पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. अरे हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. शिक्षण आमच्या हक्काचं. बॅकलॉगच्या परीक्षा शुल्क परत करा, परत करा, परत करा. देश को आगे बढ़ने दो. अरे हम हमारा हक मांगते.
परीक्षा संचालक राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
परीक्षा संचालक राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
परीक्षा संचालक पॉवर, परीक्षा संचालक, स्टुडंट्स पॉवर, स्टुडंट्स पॉवर.
वैभवी ढिवरे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद देवगिरी प्रांत मंत्री. आपल्या सर्वांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या परीक्षा या येऊन ठेपलेल्या आहेत, तरी पण अनेक गोंधळ या परीक्षांमध्ये सध्या चाललेले आहेत. आणि याच अनुषंगाने जे फॉरेन्सिक सायन्सच्या जे इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी आहे यांच्या परीक्षांमध्ये एवढ्या गोंधळ, परीक्षा पुनर्मूल्यांकनामध्ये एवढा गोंधळ दिसून आलाय की अक्षरशः त्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना झिरो मार्क्स हे या परीक्षा विभागातर्फे देण्यात आले. यांचे जे परीक्षा रिचेकिंगचे फोटोकॉपीज आम्ही जेव्हा मागवले तेव्हा असं दिसून आलं की एक जे पाच पेपर आहेत हे जवळपास एका प्राध्यापकाने चेक केलेत. आणि असं बघत असताना त्यांच्या त्या पेपरमध्ये अनेक अशा लिहिलेल्या प्रश्नांना, जे की दहा मार्काचे प्रश्न होते, त्यांना काटा मारण्यात आल्यात. असे अनेक गोंधळ बीबीएचे असतील, फॉरेन्सिकचे असतील, लॉचे असतील, अशा परीक्षांमध्ये दिसून येतात. वारंवार देखील आज परीक्षा संचालकांना तिसऱ्या वेळा आम्ही हे निवेदन आंदोलनाच्या मार्फत घेऊन येतोय, तरी पण आमचा अद्यापही एकही प्रश्न सुटलेला नाहीये. बीबीचे बीबीएच्या विद्यार्थ्यांचे पेपर होऊन पण कित्येक दिवस झाले, दुसऱ्या सेमिस्टरचे पेपर येऊन ठेवले ठेपले आहेत, तरी परीक्षा संचालकांना अजूनही जाग येत नाहीये. ते आम्हाला उत्तर देत आहे की दोन दिवसानंतर या विषयाची आम्ही बैठक लावू, परंतु बैठक लावून जर विद्यार्थ्यांचे परीक्षा जे आपण आहेत, बॅकलॉगचे पेपर आहेत, हे तुम्ही परीक्षा जे बैठक लावून सोडवणार आहात का, असा प्रश्न या सर्व विद्यार्थ्यांना पडतो. या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यार्थ्यांचा जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत इथे बसून राहील, या ठिकाणी ठिय्या आंदोलन करेल. परीक्षा संचालक जोपर्यंत खाली येत नाही आणि हे निवेदन आमच्याकडून घेत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन या ठिकाणी संपवणार नाही आणि या विद्यार्थ्यांच्या न्यायहितासाठी आम्ही इथे नेहमीच लढत राहू. आणि हे जे एकंदरीत विद्यापीठाचा जो भोंगळा कारभार चाललाय त्याला उघडकीस केल्याशिवाय विद्यार्थी परिषद शांत बसणार नाही. धन्यवाद.
परीक्षा संचालक हमें पढ़ने दो.